नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. कोणीही व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न सर्व I am P असणार आहेत आणि निवडलेले प्रश्न असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे एकशे पासष्टवा. या पार्टमध्ये आपण दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर पर्याय ड आपल्या भारतामध्ये बघा पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन हे करण्यात येणार आहे. प्रश्न I M P I star mark करून ठेवायचा आहे. आता खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन हे भारतात करण्यात येणार आहे. तर आता प्रश्न कशाशी संबंधित आहे? तर क्रीडा या क्षेत्राशी संबंधित आहे. तर भारताचे सध्याचे क्रीडा मंत्री कोण आहेत? क्रीडा मंत्री तर मनसुख मांडविया. मनसुख मांडविया हे भारताचे सध्याचे क्रीडा मंत्री आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारत जगातील कितवा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे? तर भारत हा पर्याय क तिसरा. तर भारत जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश हा बनला आहे. कितवा? तर तिसरा. पहिला कोणता आहे? तर अमेरिका. अमेरिका हा पहिला आहे ज्या देशामध्ये बघा सर्वाधिक इथेनॉलचे उत्पादन केले जाते. पुढचा तिसरा प्रश्न आहे, प्रशांत किशोर यांनी कोणत्या राजकीय पक्षाची घोषणा केली? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड जनसुराज पार्टी. जनसुराज पार्टी, सुराज. प्रशांत किशोर यांनी जनसुराज पार्टी या पक्षाची बघा घोषणा केलेली आहे. आणि याचे पहिले अध्यक्ष कोण असणार आहेत? जनसुराज पार्टीचे पहिले अध्यक्ष कोण असणार आहेत? तर मनोज भारती. मनोज भारती हे जनसुराज पक्षाचे किंवा पार्टीचे पहिले अध्यक्ष असणार आहेत. प्रश्न हा देखील I M P I star mark करून ठेवायचा आहे. एकतर पक्ष विचारला जाईल किंवा पहिले अध्यक्ष विचारले जातील. आता याची स्थापना कोणी केली आहे? तर प्रशांत किशोर यांनी केलेली आहे. पक्ष कुठला? जनसुराज पार्टी. आणि पहिले अध्यक्ष कोण असणार आहेत? मनोज भारती. पुढचा चौथा प्रश्न आहे, इंडियन न्यूज पेपर सोसायटीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर पर्याय अ M V Shreyas Kumar. M V Shreyas Kumar यांची इंडियन न्यूज पेपर सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, स्वच्छ भारत अभियानाला किती वर्षे पूर्ण झाली आहेत? तर पर्याय ब दहा वर्षे. तर स्वच्छ भारत अभियानाला नुकतंच दहा वर्षे पूर्ण झालेले आहेत. आता याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा साली. दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा साली स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात झाली होती. दोन हजार ऑक्टोबरला गांधी जयंती साजरी केली जाते बघा, गांधी जयंती. आणि याचेच औचित्य साधून दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी जेव्हा मोदींचे प मोदींचा पहिला कार्यकाळ कोणत्या वर्षी सुरू झाला होता बघा, दोन हजार चौदा साली. पहिल्यांदा पंतप्रधानमधून शपथ घेतली होती नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली. आणि याच दोन हजार चौदा साली दोन ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये बघा स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात केली होती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. कोठे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. नवी दिल्ली या ठिकाणाहून या स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली होती. आता किती वर्षे पूर्ण झाले? तर दहा वर्षे पूर्ण झाली आहेत. आता सध्या तिसरा कार्यकाळ सुरू आहे बघा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा. दोन हजार चौदाला पहिल्यांदा, दोन हजार एकोणीसला दुसऱ्यांदा आणि दोन हजार चोवीसला तिसऱ्यांदा. पुढचा सहावा प्रश्न आहे, I C C women's T twenty world cup दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, यू ए ई या देशामध्ये. I C C women's T twenty world cup दोन हजार चोवीसचे आयोजन हे यू ए ई या देशामध्ये करण्यात येणार आहे. आयोजन हे बांगलादेशमध्ये होणार होते, परंतु जी काही वादाची परिस्थिती निर्माण झाली बांगलादेशमध्ये, तर त्यामुळे I C सीने यू ए ई या ठिकाणी महिलांचा जो काही टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे दोन हजार चोवीसचा, तर ते आयोजन करण्याची घोषणा केली आहे. आता प्रश्न I I C I C C संबंधित आहे. तर I C सीचे सध्याचे अध्यक्ष कोण बनले? तर जय शहा, जे बी सी सी आयचे सचिव होते बघा जय शहा, हे आता I C सीचे अध्यक्ष बनले आहेत. I C सीचे अध्यक्ष. आता I C सीची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर एकोणीसशे नऊ साली I C सीची स्थापना झाली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दुबई या ठिकाणी आहे. जर बी सी सी आयचा विचार केला तर बी सी सी आयचे सध्याचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. एकोणीसशे अठ्ठावीस साली स्थापना झाली होती. आता महिलांचा टी ट्वेंटी, पुरुषांचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप कोणी जिंकला होता? तर आपल्या भारताने जिंकला होता पुरुषांचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप. कोणाला हरवून? साऊथ आफ्रिकेला हरवून. कोणत्या देशात पार पडला? तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांदरम्यान. पुढचा सातवा प्रश्न आहे, धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात कोणत्या राज्यातून करण्यात आली? तर पर्याय ब झारखंड. झारखंडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? झारखंडचे मुख्यमंत्री तर हेमंत सोरेन, राजधानी रांची. तर धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात ही झारखंड राज्यातून करण्यात आली. आता कोणाच्या हस्ते करण्यात आली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. इथे एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो, तर देशातील पाचशे पन्नास देशातील पाचशे पन्नास जिल्ह्यांमध्ये ही जी काही हे जे काही अभियान आहे बघा ते राबवण्यात येणार आहे देशातील पाचशे पन्नास जिल्ह्यांमध्ये.
पुढचा आठवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारले जाण्याची शक्यता आहे. तर पेरूतील लिमा येथे सुरू असलेल्या I S S F junior जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल प्रकारात कोणी दोन सुवर्ण पदक जिंकले? आता इथे प्रश्न बघा, तीन प्रश्न इथे बनतात, ते कोणकोणते सांगतो. आता I S S F junior जागतिक अजिंक्यपद स्पर्धा ही कोणत्या ठिकाणी पार पडली असा प्रश्न विचारला जाईल, तर त्याचं उत्तर असणार आहे पेरूतील लिमा या ठिकाणी, म्हणजे पेरू या देशामध्ये ही स्पर्धा पार पडली. आता या स्पर्धेमध्ये किती मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक जिंकले? तर दहा मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक जिंकले. आता दहा मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक जिंकले. आता ते कोणी जिंकले? तर ते जिंकले पर्याय ड, पार्थ राकेश माने. पार्थ राकेश मानेने पदक जिंकले. कोणत्या प्रकारात? दहा मीटर एअर रायफल प्रकारात. स्पर्धा पार पडली पेरूतील लिमा या ठिकाणी. पुढचा नवा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज्य संघटनेचे नवीन नाव काय आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर जे काही छत्रपती संभाजी राजांची स्वराज्य संघटना होती बघा, ज्याची स्थापना करण्यात आली होती दोन हजार बावीस साली, दोन हजार बावीस साली याची स्थापना करण्यात आली होती. आणि या स्वराज्य संघटनेला निवडणूक आयोगाने बघा पक्षाची मान्यता दिली आहे, म्हणजेच पक्ष म्हणून स्वीकारण्यात आलेले आहे बघा या स्वराज्य संघटनेला. आणि याचे नाव असणारे आता पर्याय अ, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष. महाराष्ट्र स्वराज्य पक्ष हा जो काही छत्रपती संभाजी महाराजांचा पक्ष आहे बघा, तर या पक्षाला निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे, पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळात या पक्षा, हा पक्ष बघा निवडणूक लढवणार आहे. आता याला हे कुठलं दिलं आहे, चिन्ह काय दिलं आहे? तर चिन्ह दिलं आहे सप्तकिरणांसह पेनाची निब. सप्तकिरणांसह पेनाची निब हे चिन्ह असणार आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचं. अगोदरचे नाव होते स्वराज्य संघटना, याचे नाव बदलून आता महाराष्ट्र स्वराज्य पक्ष असे करण्यात आले आहे. याची स्थापना कोणी केली होती? तर छत्रपती संभाजीराजांनी दोन हजार बावीस साली. आता मान्यता कोणी दिली आहे? तर निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे पक्ष म्हणून. आता निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन. सुकुमार सेन हे भारतीय निवडणूक आयोगाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते.
सध्या मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार व सुखबीर सिंग संधू. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? U P S Madan. U P S Madan हे सध्या महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आता मुख्य अधिकारी कोण आहेत? निवडणूक अधिकारी कोण आहेत महाराष्ट्राचे? तर एस चोकलिंगम. दोन्ही वेगवेगळे आहेत बघा, निवडणूक आयुक्त आणि निवडणूक अधिकारी. निवडणूक अधिकारी आहेत एस चोकलिंगम आणि निवडणूक आयुक्त आहेत यू पी एस मदान. याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी असणार आहे? स्वराज्य सॉरी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे, तर ते असणार आहे पुणे या ठिकाणी. पुढचा दहावा प्रश्न आहे, कोणत्या कालावधी दरम्यान शेतात दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो? तर पर्याय ब दोन ते आठ ऑक्टोबर. दोन ते आठ ऑक्टो ऑक्टोबर या दरम्यान देशात वन्यजीव सप्ताह हा साजरा केला जातो. यावर्षीचा कितवा असणार आहे? सतरावा असणार आहे. राष्ट्रीय वन्यजीव दिवस कोणत्या दिवशी सा-, साजरा केला जातो? राष्ट्रीय वन्यजीव दिवस तर तो चार सप्टेंबरला साजरा केला जातो, राष्ट्रीय वन्यजीव दिवस. आता याचा इतिहास आपण जाणून घेऊया. तर पहिल्यांदा बघा एकोणीसशे बावन्न साली कल्पना मांडण्यात आली होती. कशाची? तर वन्यजीव सप्ताहाची एकोणीसशे बावन्न साली कल्पना मांडण्यात आली होती. आणि त्यानंतर एकोणीसशे पंचावन्नमध्ये एकोणीसशे पंचावन्न साली वन्यजीव दिवस हा पहिल्यांदा साजरा करण्यात आला. पहिला वन्यजीव दिवस कोणत्या वर्षी साजरा केला? तर एकोणीसशे पंचावन्न साली साजरा करण्यात आला. म्हणजे कल्पना केव्हा मांडली? एकोणीसशे बावन्न साली. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नला एकोणीसशे सत्तावन्नला पहिला सप्ताह हा साजरा करण्यात आला. एकोणीसशे सत्तावन्नला पहिला सप्ताह साजरा करण्यात आला. हा आहे इतिहास. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो इथे, जो परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर महाराष्ट्राच्या पहिल्या वनबल प्रमुख कोण बनल्यात? महाराष्ट्राच्या पहिल्या महिला वनबल प्रमुख तर शोमिता बिस्वास ह्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला वनबल प्रमुख बनल्या आहेत. पुढचा अकरावा प्रश्न आहे, कोणाची सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंटच्या सीईओ पदी निवड झाली आहे किंवा नियुक्ती झाली आहे? तर पर्याय क रवी आहुजा यांची सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंटच्या सीईओ पदी नियुक्ती झाली आहे. पुढचा बारा प्रश्न आहे, सर्वानंद सोनोवाल कोणत्या बंदरापासून क्रूज इंडिया मिशनची सुरुवात केली आहे? तर पर्याय ब मुंबई. मुंबई या बंदरापासून सर्वानंद सोनोवाल यांनी बघा क्रूज इंडिया मिशनची सुरुवात केली आहे.
पुढचा प्रश्न आहे तेरावा, Ayush medical value travel summit दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? पर्याय अ मुंबई या ठिकाणी Ayush medical value travel summit दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आले. पुढचा चौदावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने मायदेशात सलग एकोणीस कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला? सलग एकोणीस टेस्ट सिरीज मालिका सिरीज जिंकण्याचा पराक्रम आपल्या भारताने केला आहे बघा. पर्याय ड आपल्या भारताने सलग एकोणीस सलग एकोणीस कसोटी मालिका जिंकत भारताने विक्रम केला आहे. सध्या बांगलादेशची देखील सिरीज ही जिंकलेली आहे दोन शून्यने. आता सध्या भारतीय कसोटी संघाचे कर्णधार कोण आहेत? रोहित शर्मा हे भारतीय कसोटी संघाचे कर्णधार आहेत. तसेच ओडीआयचे कर्णधार देखील रोहित शर्मा हेच आहेत. टी ट्वेंटीचे कर्णधार कोण आहेत? तर सूर्यकुमार यादव हे टी ट्वेंटीचे कर्णधार आहेत. सध्या मुख्य प्रशिक्षक कोण आहेत भारतीय संघाचे? तर गौतम गंभीर हे मुख्य प्रशिक्षक आहेत. गोलंदाजी प्रशिक्षक किंवा बॉलिंग कोच कोण आहेत? तर मॉर्ने मॉर्केल, साऊथ आफ्रिका या देशाचे एक खेळाडू होते बघा मॉर्ने मॉर्केल हे सध्या भारताचे गोलंदाजी प्रशिक्षक आहेत. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, क्लाउडिया शिनबाम ने कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? तर पर्याय ड मेक्सिको. मेक्सिको या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून क्लाउडिया शिनबामने शपथ घेतली आहे. आता मेक्सिकोची राजधानी कोणती आहे? तर मेक्सिको सिटी ही मेक्सिकोची राजधानी आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये हर घर दुर्गा अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आली? तर पर्याय क लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला. कोण आहेत लोकसभेचे अध्यक्ष? तर ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. राज्यसभेचे अध्यक्ष आहेत जगदीप धनखड. नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत आणि नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे. तर ओम बिर्ला यांच्या हस्ते औद्योगिक संस्थेमध्ये हर घर दुर्गा अभियानाची सुरुवात ही करण्यात आली आहे. कोठे? तर मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये. आता ही जी काही मुंबईची कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्था आहे बघा, तर तिचे नामकरण करण्यात आलेले आहे. नामकरण, आता ते नामकरण काय करण्यात आलेले आहे? तर महाराणा प्रताप शासकीय अधिकारी संस्था, महाराणा प्रताप शासकीय अधिकारी संस्था असे नामकरण करण्यात आले आहे मुंबईच्या शासकीय औद्योगिक संस्थेचे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स जे आपण दोन ऑक्टोबर या दरम्यानचे पाहिलेले आहेत ते कसे वाटले ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.